नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या DM education या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण 10 अतिशय महत्त्वाची जनरल नॉलेज प्रश्न पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, सॅमसंग कोणत्या देशाची कंपनी आहे? कोणत्या देशाची कंपनी आहे मित्रांनो सॅमसंग? बघा, भारत, अमेरिका, कोरिया किंवा चीन. तर मित्रांनो, सॅमसंग ही कंपनी कोरिया या देशाची आहे. पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे कोरिया. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो आपल्यासमोर आहे, रावणाचे खरे नाव काय होते? रावणाचे खरे नाव काय होते मित्रांनो? बघा, दासग्रीव, कुंभकर्ण, रावण किंवा तेजस. तर रावणाचं खरं नाव मित्रांनो दासग्रीव होतं. पर्याय क्रमांक ए या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, काय खाल्ल्याने माणसाचा मेंदू नेहमी निरोगी राहतो? काय खाल्ल्याने माणसाचा मेंदू नेहमी निरोगी राहतो मित्रांनो? बघा, नारळ, काजू, पेरू किंवा बदाम. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, काजू. पुढचा प्रश्न बघा, कोणते फळ पिकण्यासाठी 2 वर्षे लागतात? असं कोणतं फळ आहे मित्रांनो जे पिकण्यासाठी 2 वर्ष लागतं? बघा, फणस, अननस, पेरू किंवा बदाम. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी, अननस. अननस पिकायला 2 वर्ष कालावधी लागतो. पुढचा प्रश्न बघा, साखरेचा शोध कोणत्या देशात लागला? साखरेचा शोध कोणत्या देशामध्ये लागलेला आहे? बघा, भारत, अमेरिका, पाकिस्तान किंवा ऑस्ट्रेलिया. तर साखरेचा शोध मित्रांनो हा भारत देशात लागलेला आहे. पर्याय क्रमांक ए या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, भारताचे राष्ट्रीय जेवण कोणते आहे? भारताचे राष्ट्रीय जेवण कोणते आहे? बघा, भात, खिचडी, चपाती किंवा पोहे. तर मित्रांनो भारताचे राष्ट्रीय जेवण हे खिचडी आहे. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, कोणत्या देशात कुरकुरेवरती बंदी आहे? कोणत्या देशामध्ये मित्रांनो कुरकुरे बनवण्यास बंदी आहे? बघा, इटली, पाकिस्तान, भारत किंवा चीन. तर मित्रांनो इटली देशामध्ये कुरकुरेवरती बंदी आहे. पर्याय क्रमांक ए या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, पेरूची पाने खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? पेरूची पाने खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो मित्रांनो? बघा, खोकला, पित्त, मधुमेह किंवा ताप. तर पेरूची पाने खाल्ल्याने मित्रांनो मधुमेह हा रोग बरा होतो. पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, पश्चिम बंगाल या राज्याची राजधानी कोणती आहे? पश्चिम बंगाल या राज्याची राजधानी कोणती आहे मित्रांनो? बघा, मुंबई, कोलकाता, भोपाळ किंवा लखनौ. तर पश्चिम बंगाल या राज्याची राजधानी मित्रांनो कोलकाता ही आहे. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, मधमाशी कोणत्या फुलाचा रस जास्त शोषते? बघा, जास्वंद, मोगरा, मोहरी किंवा सूर्यफूल. तर मधमाशी मित्रांनो सर्वात जास्त कोणत्या फुलाचा रस शोषते? तर हे मोहरीचा शोधते. पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे मोहरी. मित्रांनो, ते आपले 10 प्रश्न संपले आहेत. तुम्ही 10 पैकी किती प्रश्नांची बरोबर उत्तर दिले आहेत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण असेच नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.